नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीस मधील हा पहिलाच व्हिडिओ आहे. आजच्या भागात आपण पाहणार आहोत sangli miraj kupwad महानगरपालिकेचा अजब व भोंगळ कारभार. डिसेंबर एंडच्या म्हणजे नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला सांगली महानगरपालिकेने नागरिकांना व मालमत्ता धारकांना घरपट्टीची बिलं अदा केली. ही घरपट्टीची बिलं नागरिकांना तिप्पट, चौपट, पाचपट, अगदी दहापटीपर्यंत मागच्या वर्षीच्या तुलनेत बिलं आली गेली. जे साधारण एक अंदाजे ज्याचं समजा एक तीन हजार ऐंशी पाचशे बिल असेल तर त्याचं पंधरा हजार ते चौदा हजार इतकी बिलं ही वाढीव आली. वास्तविक sangli miraj kupwad महानगरपालिका ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तत्कालीन मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या पुढाकाराने ही महापालिका आली, म्हणजे झाली. तत्पूर्वी सांगली नगरपालिका वेगळी होती, मिरज नगरपालिका वेगळी होती व कुपवाड ग्रामपंचायतची कुपवाड नगरपालिका नुकतीच झाली होती. त्याचबरोबर सांगलीवाडी ही देखील एक ग्रामपंचायत होती. तर हा सर्व भाग समाविष्ट होऊन sangli miraj kupwad महानगरपालिका उदयास आली. ही महानगरपालिका व्हायला नको पाहिजे होती, कारण की आत्ता जर महानगरपालिका बघितली तरी ड वर्गामध्ये आहे. सांगली शहराचा विकास हा इतर जे शेजारचे जिल्हे आहेत म्हणजे कोल्हापूर, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांप्रमाणे इतका विकास झाला नाही या सांगली जिल्ह्याचा. कारण की सांगली जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे सांगली शहरालगतून लगतून गेला नसल्यामुळे, तसेच सांगली शहरात किंवा महापालिका क्षेत्रात किंवा जिल्ह्यात five star M I D C कुठेही नाही, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट इतक्या मोठ्या प्रमाणात झालेलं नाही आहे, तसेच इथं I T park नाही आहे, टेक्स्टाईल पार्क नाही आहे. या सर्व गोष्टीमुळे ही सांगली थोडंसं शेजारच्या जिल्ह्यांपेक्षा थोडीशी कमी विकास किंवा थोडीशी मागे राहिली असं म्हणायला काही हरकत नाही. तरी महानगरपालिकेने आत्ता या पहिल्यांदाच सर्वेक्षण केले व आउटसोर्स करून मुलं ही मोजमाप घेण्यासाठी किंवा जागेचं काय म्हणतात जागेची मोजणी करण्यासाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं होतं किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती मुलं हायर केली.
तर त्यांनी जे मोजमाप केलं त्यामध्ये सर्व बिल्टअप एरिया पकडण्यात आला. वास्तविक बिल्टअप एरिया पकडण्याचं पण काही ऑब्जेक्शन लोकांकडून नाही आहे, पण जी बिलं अदा करण्यात आली ती एकदम म्हणजे भोंगळ किंवा दुर्लक्ष केल्यासारखा प्रकार आहे. कारण की बरेच कर या बिलामध्ये दिसत आहेत व नवीन नवीन कर देखील लागू केलेले आहेत. मागच्या करांपेक्षा ह्या बिलातले कर वाढवून आलेले आहेत. व सांगली शहर असेल किंवा सांगली महानगरपालिका असेल, sangli miraj kupwad यामध्ये उत्पन्नाचा स्रोत नागरिकांसाठी इतकं नसून देखील ही बिलं वाढीव आलेली आहेत. तर माझ्याकडे एक दोन तीन नागरिकांनी ची बिलं आहेत तक्रार केलेली, तशी बऱ्याच नागरिकांनी तक्रार केलेली आहेत. त्यातलं एक बिल आहे ते दाखवतोय की ह्यांचं मागचं बिल होतं तीन हजार पाचशे दहा रुपये व चालूचं बिल जे आलेलं आहे ते जवळपास बारा हजार सातशे बेचाळीस, म्हणजे सा तिपटीनं साडेतीन पट बिल ह्यांचं वाढलेलं आहे मागच्या बिलाच्या तुलनेमध्ये. म्हणजे असे कितीतरी केसेस आहेत. एक जण आहेत त्यांचं तर बिल तुम्हाला वाटतंय मागच्या वेळी चार हजार दोनशे होतं, ते यंदा अडतीस हजार इतकं बिल आलेलं आहे. म्हणजे इतका अजब प्रकार हा महापालिकेकडून या घरपट्टी बिलामध्ये करण्यात आलेला आहे. या महापालिका क्षेत्रातील एकाही नागरिकांचं म्हणणं म्हणा किंवा एकाही नागरिकांचं बिल हे व्यवस्थित आलं आहे किंवा झिरो डिफेक्टिव्ह बिल आलंय असं म्हणजे कुणाचंच म्हणणं नाहीये. सर्वच नागरिकांची बिलं चुकलेली आहेत. आता जी ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांचे मुलं किंवा मुली ही पुणे, मुंबई किंवा परदेशात मध्ये सेटल आहेत आणि फक्त इथं वयोवृद्ध त्यांचे आई वडील राहतात, त्यांनी या त्रुटी संदर्भात किंवा हरकती घेण्यासाठी आता महापालिकेच्या महापालिकेचे हेलपाटे कसे घालणार व त्यांना जिना चढणं देखील आता मुश्किल आहे, अशी परिस्थिती असे नागरिक देखील आहेत जवळपास ऐंशी पंच्याहत्तर वर्षाचे. तर त्या सर्व नागरिकांना त्रास देण्याचा प्रकार या घरपट्टी विभागाकडून महापालिकेच्या अधिकारी असतील, कर्मचारी यांच्याकडून झालेला दिसत आहे. तर या बिलामध्ये बघितलं असाल तर काही महत्त्वाचे मुद्दे आलेले आहेत, ते म्हणजे जे मालमत्ताधारकांनी जी प्रॉपर्टी भाड्यानं दिली आहे त्याच्यावरती जवळपास साठ टक्के कर लावलेला दिसतोय. म्हणजे वास्तविक जो नागरिक आता भाड्यानं देतोय आपली मालमत्ता, म्हणजे गाळा असेल किंवा घर असेल, तर एक तर त्याला इन्कम सोर्स त्याचा कमी झाल्यामुळे तो देत असेल कोरोनाच्या काळानंतर, नाहीतर त्याला कुठंतरी कर्ज असेल, उत्पन्नाचा स्रोत कमी असेल, यामुळे तो भाड्यानं देत असेल देतोय. तर त्या प्रॉपर्टीवर साठ टक्के कर मागच्या बिलापेक्षा यावेळी वाढलेला दिसतोय. तर त्यांना इथून पुढे आता भाड्यानं द्यायचा का नाही हा देखील प्रश्न त्या नागरिकाच्या किंवा त्या मालमत्ता धारकावर उपस्थित झालेला आहे. त्यानंतरचा पुढचा मुद्दा म्हणजे जे शहरातील जो विस्तारित भाग आहे किंवा उपनगर आहेत किंवा कुपवाड सारखा जो भाग आहे, इथं अजूनही ड्रेनेजचं प्रमाण झालेलं नाही किंवा ड्रेनेज योजना झालेली नाहीये. तर तिथं देखील आठ टक्के कर हा नागरिकांच्याकडून वसूल करण्यात येत आहे. यानंतर तिसरा मुद्दा असा आहे की रोजगार हमी च्या माध्यमातून एक ते तीन टक्के कर हा या बिलातून आकारण्यात येत आहे. याच्याबद्दल देखील महापालिकेने कोणतीही क्लॅरिफिकेशन दिलं नाहीये की नेमका कोणत्या झोनसाठी किंवा कोणत्या महापालिका क्षेत्रासाठी किंवा कोणत्या महापालिकेस एक ते तीनच्या दरम्यान हा कर लागू आहे. म्हणजे एक टक्का कुठून घ्यायचा, दोन टक्के कोणाकडून घ्यायचे, तीन टक्के कोणाकडून घ्यायचे, फक्त डायरेक्ट एक ते तीन टक्के असा उल्लेख केलाय व अमाऊंट तिथं मेन्शन केलेली आहे. त्यामुळे ते कॅल्क्युलेशन बाबत लोकांना प्रश्न आहे, संभ्रम आहे लोकांचा व ऑब्जेक्शन देखील आहे. यानंतरचा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे उपयोगिता कर शुल्क, जे एका बिलात सातशे पन्नास रुपये इतका आकारण्यात आलेला आहे व त्याबाबत अजूनही कोर्टामध्ये केस प्रलंबित आहे. कोर्ट अजूनही निकाल द्यायचा आहे, म्हणजे कोर्टात केस पेंडिंग आहे, तरी देखील हे शुल्क आकारण्यात आलेलं आहे. सातवा महत्वाचा मुद्दा म्हणजे ऑलरेडी महापालिका साफसफाई कर असेल, शिक्षण उपकर असेल, पथ कर असतील, अग्निशमन कर असेल, वृक्ष कर असेल, असं सर्व मिळून नऊ टक्के कर वसूल करतात. होय, याचबरोबर सामान्य कर नावाचा अजून एक त्यांनी एक हेड कॉलम चालू केलेला आहे व त्या अंतर्गत बावीस टक्के कर हा कशासाठी नेमका ते गोळा करत आहेत याचं देखील अजून क्लॅरिफिकेशन नागरिकांना महापालिकेकडून देण्यात आलं नाहीये.
तर या सर्व ज्या गोष्टी आहेत की नागरिकांच्या मनात एकच प्रश्न आहे की सामान्य नागरिक हे घरपट्टी पाणीपट्टी हे भरतातच किंवा एम एस सी बी ची लाईट बिल भरतातच, याचबरोबर जी एस टी असेल, इन्कम टॅक्स असेल, रोड टॅक्स असेल, इतर अनेक टॅक्स असं देत आहेत, तरी देखील ही घरपट्टी वाढीव का आहे? कारण की घरपट्टी वाढीव असण्याचं कारण म्हणजे एकतर तिथं मेट्रो सिटी असतील तर गोष्ट वेगळी होती, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने एक हब असेल किंवा अशी मोठी सिटी असती तर गोष्ट वेगळी होती, पण ही सांगली म्हणजे एक छोटी सिटी आहे, म्हणजे इतकी मोठी सिटी नाही आहे, तरी देखील इथल्या नागरिकांच्या बोकांडी प्रशासनाकडून जुजबी कर लावून एक अजब कारभाराचं या इथं चित्र दिसत आहे व त्वरित हा कर मागं घ्यावा यासाठी सर्व सामाजिक संघटना असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील, सर्व नागरिक असतील यांच्यातर्फे निवेदन तर देणं चालूच आहे, पण आयुक्त असतील, उपायुक्तांनी देखील याची गांभीर्याने दखल घेऊन ह्या वेळीच ही बिलं त्वरित थांबवून पुन्हा याचं रिव्हॅल्युएशन किंवा रिचेकिंग करून नागरिकांना बिलं द्यावी, जेणेकरून नागरिकांना असा भुर्दंड सहन कर होऊ शकणार नाही किंवा त्यांचा ताप वाचेल किंवा त्यांना सुधारित बिलं द्यावीत. आता बाजूच्या कोल्हापूर किंवा सोलापूर महानगरपालिकेमध्ये घरपट्टीबाबत बघितला तर तिथं रेडी रेकनर दराप्रमाणे घरपट्टी वसूल केली जाते. तर रेडी रेकनर म्हणजे ज्या एरियामध्ये जो जागेचा जो रेडी रेकनर प्रमाणे व्हॅल्युएशन चालू आहे त्याप्रमाणे दर तिथं फिक्स केला गेला आहे व त्यामुळे तेथील नागरिकांची इतकी म्हणावी तशी तक्रार नाही आहे व वर्षानुवर्ष बिल तशाच पद्धतीने किंवा थोडी किंचितच वाढ त्या बिलात होत असते. तेच सांगलीमध्ये देखील त्याच प्रणालीचा किंवा त्याच मेथडचा अवलंब हे महापालिकेने करणे गरजेचं आहे. रेडी रेकनर प्रमाणे जर बिलं अदा केली तर नागरिकांना अवाजवी घरपट्टी भरावी लागणार नाही व जे आत्ता जे जुजबी कर किंवा इतर जे कर लादण्याचा प्रकार चालू आहे, वेगवेगळी कार वेगवेगळे कर लावून तो वेळीच रोखण्यासाठी मदत होऊ शकते. तर आजच्या भागात आपण बघितलं असेल की सांगली महानगरपालिकेबाबत काय म्हणजे जी दुरावस्था चालू आहे सांगली शहरामध्ये, प्रश्न आहेत बरेच, त्याबाबत आम्ही आता वेळोवेळी नवीन भाग करून आपल्यासमोर मांडणी करण्याचा किंवा तो उजेडात आणण्याचा प्रयत्न करूच. कारण बीडचा बिहार झालाय ही कुठंतरी एक न्यूज गेल्या महिनाभरापासून येत होती. तर तशा प्रकारचीच गुंडगिरी किंवा दहशत असेल किंवा भ्रष्टाचाराचं किंवा वाळू माफिया असतील किंवा साखर सम्राट असतील, अशा प्रकारचे बरेच धंदे सुद्धा सांगलीत देखील चालू आहेत. त्याबाबत आम्ही एखादा वेगळा एपिसोड करून सांगूच आपल्याला. किंवा सांगली महानगरपालिका करण्यामुळे काय नेमक्या त्रुटी झाल्या किंवा का सांगली महानगरपालिका झाली याबाबत देखील आम्ही एक वेगळा एपिसोड करून आपल्यासमोर माहिती सांगू. सांगली महानगरपालिकेचं त्रिभाजन करणं आवश्यक आहे, म्हणजे सांगली नगरपालिका वेगळी, मिरज नगरपालिका वेगळी व कुपवाड नगरपालिका वेगळी. त्यामुळे या आजच्या एपिसोडमध्ये आपण फक्त घरपट्टी हा मुद्दा घेऊन व अन्यायकारक टॅक्स लोकांच्यावर लादण्याचा जो प्रकार चालू आहे त्यावर आम्ही व्हिडिओ केला. आपण देखील दहा जानेवारी पर्यंत हरकती घेण्याचं, नागरिकांना हरकती घेण्याची म्हणजे मुदत आहे. ऑनलाईन व ऑफलाईन जवळच्या घरपट्टी विभागामध्ये जाऊन आपण तिथं जाऊन निवेदन देऊ शकता व काय असेल तर आपली हरकत घेऊ शकता. हे अशा प्रकारे आम्ही देखील अशी घरपट्टीबाबत हरकत घेतलेली आहे तीन तारखेला, तर आपण देखील घेऊ शकता. व ह्या याची पुन्हा करवाढ पुन्हा तपासणी व्हावी किंवा करवाढ मान्य नसेल, काही दुरुस्ती असतील, ह्यासाठी आपण आपली हरकत असेल किंवा विनंती अर्ज महापालिकेकडे सुपूर्द करावा अशी मी आपणास विनंती करतो. व महापालिका प्रशासनात देखील या सर्व गंभीर बाबींचा विचार करून पुन्हा ही जी रेट रिव्हिजन करून या कर भाडे करारात किंवा घरपट्टीत पुन्हा रेट रिव्हिजन करून, रेट रिवाइज करून, हे कर रिड्यूस करून नागरिकांना नवीन वर्षाचा एक सुखद धक्का द्यावा, हीच मी प्रशासनाकडे या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती व आवाहन करत आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला याबाबत आपलं मत आपण कमेंट करून कळवू शकता. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल आमचं सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह.